नमस्कार, मी तुम्हा सगळ्यांची लाडकी अक्षरा. तर हा व्हिडिओ मी यासाठी करते की मला खूप मेसेजेस येत आहेत, खूप कमेंट्स वाचलेत. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की अक्षराला का काढलं, ती अचानक का गेली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत मला. तर मला कोणी काढलं नाही, हा माझा वैयक्तिक निर्णय आणि काही पर्सनल कारणासाठी मी हा निर्णय घेतला आहे. ते कारण असं आहे की माझे बाबा फार आजारी आहेत आणि त्यांना खूप गरज आहे माझी सध्या. आयुष्यात कधी तुमच्यावर अशी वेळ आली की तुम्हाला काम आणि फॅमिली यातून एकाची निवड करावी लागली तर प्लीज प्रायोरिटी फॅमिलीला द्या. खूप इम्पॉर्टंट असते फॅमिली. आई वडील, नवरा बायको, मुलं यांच्याशिवाय आपण आयुष्यात काहीच करू शकणार नाही. तर त्यांच्या सपोर्टमुळे आपण पुढे जाऊ शकतो. मग जेव्हा त्यांना गरज आहे तेव्हा त्यांच्या बाजूने खंबीरपणे उभं राहायलाच हवं, म्हणून मी हा निर्णय घेतलाय. मला खूप दुःख होतंय, मी कामापासून, माझ्या या आपल्या माणसांपासून लांब जाते, कारण या अक्षराला घडवण्यामागे ना खूप लोकांचा वाटा आहे. माझे director sir Chandrakant Gaikwad, Anil Raut sir, Mandar sir, माझी hair, makeup, costume team, spot दादा, light, setting, DOP sir, आणि मेनली मला खूप खूप thank you म्हणायचं आहे ते म्हणजे जगदंब प्रोडक्शनला आणि आमचे प्रोड्युसर्स सावंत काका, Amol sir, Kartik sir, Ghanshyam sir. खूप खूप thank you, तुम्ही मला ही अपॉर्च्युनिटी दिली. तुमच्या सपोर्टशिवाय मी काहीच करू शकले नसते. आणि सन मराठी चॅनलला पण खूप खूप thank you की त्यांनी माझ्यात ती अक्षरा बघितली, त्यांनी माझ्यावरती हा विश्वास दाखवला की मी अक्षराचं कॅरेक्टर व्यवस्थित पार पाडू शकेन आणि मी माझा पूर्णपणे प्रयत्न केलाय. पण माझी एकच विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, जी नवीन अक्षरा आली आहे ना, तिला माझ्याच एवढं, माझ्याहून जास्ती तिला खूप प्रेम द्या, कारण ही मालिका माझी आहे, ही माणसं माझी आहे. प्लीज रागावू नका किंवा ही अक्षरा का गेली या कारणामुळे सिरियल बघणं बंद करू नका, ही प्लीज मनापासून विनंती. आणि मला माहिती आहे तुम्ही मला नाराज नाही करणार, तुम्ही नक्की अक्षराला जितकं प्रेम मला दिलं तितकंच प्रेम नवीन अक्षराला सुद्धा द्या, हो ना? आणि आपण लवकरच परत भेटू, तोपर्यंत प्लीज सगळ्यांनी आपली काळजी घ्या.